राजकारणाच्या इतिहासात पाहिलं तर अनेकदा मोठ्या मोठ्या नेत्यांना विविध कारणांमुळे आजवर राजीनामे द्यावे लागले आहेत, ज्यांमुळे तत्कालीन परिस्थितीमध्ये मोठ्या राजकीय उलाढाली झाल्या. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील बड्या नेत्यांचे आजवरचे राजीनामे. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. या यादीत प्रथम येतात माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर. Maharashtra चे दहावे मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी एम डी परीक्षेत त्यांच्या मुलीचे दोन गुण वाढवल्याचा आरोप त्यांच्यावर विरोधकांनी केला होता. न्यायालयानेही तसा ठपका त्यांच्यावर ठेवला, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. दुसऱ्या नंबरवर आहेत माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले. चाळीस वर्षांपूर्वी सिमेंट टंचाई असताना वाढीव सिमेंटकरिता प्रतिगोणीमागे इंदिरा गांधी प्रतिभा प्रतिष्ठानसाठी घेतलेल्या देणग्या माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांना महागात पडल्या आणि पदाचा वापर करीत फायदा उकळल्याचा ठपका न्यायाधीश लेंटिन यांनी अंतुले यांच्यावर ठेवला होता. सतरा वर्षांच्या दीर्घ कायदेशीर लढ्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने अंतुले यांची निर्दोष मुक्तता केली, तरी त्यांच्यावरील घोटाळ्यांचा डाग शेवटपर्यंत कायम राहिला. परंतु यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर त्यांनी पदाचा राजीनामा दिला. तिसऱ्या नंबरवर आहेत माजी उपमुख्यमंत्री रामराव आदिक. हॅनोव्हरचा हँगओव्हर या नावाने ओळखले जाणारे हे प्रकरण. Maharashtra चे उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक एका आंतरराष्ट्रीय प्रदर्शनासाठी जर्मनीच्या दौऱ्यावर गेले होते. प्रवासादरम्यान विमानात त्यांनी मद्यप्राशन केलं आणि त्या अवस्थेत त्यांनी एका हवाई सुंदरीला नकोसा स्पर्श करत असभ्य वर्तन केलं. Maharashtra सारख्या राज्याचा उपमुख्यमंत्री आणि वजनदार नेत्याच्या या वर्तनाने ती हवाई सुंदरी घाबरून गेली. तिने या प्रकरणाची कुठेही वाच्यता केली नाही, परंतु टाइम्स ऑफ इंडियाने हे प्रकरण पहिल्यांदा उघडकीस आणलं. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्यावर चौफेर दबाव आल्यानंतर त्यांना रामराव आदिक यांचा राजीनामा घ्यावा लागला. चौथ्या नंबरवर आहेत माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी. पुणे शहरातील प्रभात रोड परिसरात प्राथमिक शाळेसाठी आरक्षित भूखंडावर दहा मजली इमारत गिरीश व्यास यांनी बांधली. शाळेसाठी असलेल्या या भूखंडाचे आरक्षण त्यासाठी बदलले गेले. या प्रकरणामुळे बाळासाहेब ठाकरे यांनी मनोहर जोशी यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले. बाळासाहेब ठाकरे यांचे आदेश येताच एका क्षणात त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपालांकडे पाठवला. पाचव्या नंबरवर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख. सव्वीस अकराला मुंबईमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख ताज हॉटेलमध्ये डिरेक्टर रामगोपाल वर्मांना घेऊन गेले. त्यावेळी परिस्थितीचं गांभीर्य न लक्षात घेता रामगोपाल वर्मांना ताज हॉटेलमध्ये घेऊन जाण्याने त्यांच्यावर टीका करण्यात आल्या व मुख्यमंत्री पदाचा राजीनामा त्यांना द्यावा लागला.
त्यानंतर माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील. मुंबईतील भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते रहते हैं असं वक्तव्य माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांनी केलं व या कारणामुळे त्यांच्यावर टीकांचा वर्षाव झाला व मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यानंतर माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांनाही पदावरून बाजूला व्हावं लागलं. सातव्या नंबरवर माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर. मुंबईमध्ये सर्वात मोठा दहशतवादी हल्ला सुरू होता तेव्हा गृहमंत्री असलेले शिवराज पाटील चाकूरकर कपडे बदलण्यामुळे चर्चेत आले होते. दहशतवादी हल्ला झाल्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयाची आपत्कालीन बैठक बोलवण्यात आली होती. इतक्या महत्त्वाच्या बैठकीला चाकूरकर उशिराने पोहोचले होते. कारण काय तर ते सूट बदलण्यात व्यस्त होते. दहशतवादी हल्ला झाला त्या दिवशी गृह मंत्रालयाच्या पाच बैठका झाल्या होत्या. या सर्व बैठकांमध्ये चाकूरकर वेगवेगळ्या पोशाखात उपस्थित होते. यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती. या सगळ्या गदारोळात त्यांच्याकडून युपीआय सरकारनं गृहमंत्री पदाचा राजीनामा घेतला होता. आठव्या नंबरवर आहेत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. वादग्रस्त आदर्श सोसायटी घोटाळ्यात केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने म्हणजे सीबीआयने माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह तेरा जणांविरुद्ध विशेष सीबीआय न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. आदर्श सोसायटीला अतिरिक्त एफ एस आय मंजूर करण्याच्या बदल्यात सासू आणि मेहुण्याला या इमारतीत फ्लॅट मिळवून दिल्याचा आरोप चव्हाण यांच्यावर दाखल करण्यात आला होता. आरोपपत्रात चव्हाण यांचे नाव तेराव्या क्रमांकावर आहे. या प्रकरणामुळे त्यांना पदावरून बाजूला व्हावं लागलं. नवव्या नंबरवर माजी उपमुख्यमंत्री अजित पवार. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात बंधारे आणि सिंचन प्रकल्पांच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप झाला होता. सिंचनावर सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात केवळ शून्य पॉईंट एक टक्क्यांची सुधारणा झाली होती, असं निरीक्षण सरकारच्याच इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये झालं होतं. या काळात अजित पवार हे जलसंपदा मंत्री होते, त्यामुळे त्यांच्यावर झालेले हे आरोप यांना लक्षात घेता त्यांनी राजीनामा दिला. दहाव्या नंबरवर माजी गृहमंत्री अनिल देशमुख. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांची उचलबांगडी केल्यानंतर त्यांनी तत्कालीन गृहमंत्री देशमुख यांच्यावर महिन्याला शंभर कोटी वसुलीचा आरोप केला होता. सिंह यांनी आरोपींची सखोल चौकशी व्हावी याकरिता सर्वोच्च न्यायालयासह मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने संबंधित प्रकरणाची सुनावणी करत सीबीआयला पंधरा दिवसांच्या आत रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर काही वेळातच देशमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा मुख्यमंत्री ठाकरे यांच्याजवळ सोपवला होता. अकरा नंबरवर माजी मंत्री संजय राठोड. एका तरुणीने पुण्यातील मोहम्मदवाडी भागातील इमारतीतून उडी मारून आत्महत्या केली. त्यानंतर तत्कालीन वनमंत्री संजय राठोड यांच्यावर तरुणीच्या आत्महत्येस जबाबदार असल्याचे आरोप झाले होते. विरोधकांनी रान पेटवल्यानंतर राठोड काही काळ नॉट रिचेबलही होते. या प्रकरणामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि बारा नंबरवर उद्धव ठाकरे. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर बहुमत गमावल्याने उद्धव ठाकरे यांच्याकडून सत्ता व पक्ष दोन्ही गेला.
शिवसेना पक्षातील आमदारांनी ठाकरेंच्या विरोधात बंड केला व गुवाहाटीला निघून गेले आणि परतल्यावर शिवसेनेचे संपूर्ण मंत्रिमंडळच बरखास्त झाले. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.